शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यात 3 दिवस थंडीची लाट, अवघ्या भारतात गारठा जाणवणार. उत्तर भारतात पश्चिम चक्रवात सक्रिय झाला असून 3 दिवस थंडीची लाट राज्यात दाखल होईल. साधारणपणे 12 ते 13 डिसेंबर दरम्यान राज्यात थंडीची लाट सक्रिय होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजना महिलांना आता 2100 रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले आहे. लाडकी बहीण योजनेस संपूर्ण राज्यभरात मोठ्या प्रमाणावर वगळता झाला असून तत्कालीन शिंदे सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू केली आहे. यासाठी धुळे जिल्ह्यातून पाहणी तालुक्यातून 53,450 इतक्या लाडक्या बहीण योजनेची या मोबाईल ॲप्स माध्यमातून त्याबरोबर अंगणवाडी सेविकेच्या मार्फत ऑनलाईन पद्धतीने फॉर्मचा अर्ज दाखल झाला होता. या जिल्ह्यातील 11 जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना मिळणार अतिवृष्टी नुकसान भरपाई, असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा इशारा. महावितरणचे 15 डिसेंबरपासून नवीन नियम लागू, सर्वांना मिळणार या 3 सवलती. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.